सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली युथ डे दोन हजार चोवीस, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
रसायनी ते महड पालखी, श्री वरदविनायकाच्या जयघोषात गणेशभक्त तल्लीन. नववर्षाच्या पहिल्या संकष्टी चतुर्थीनिमित्त मोहपाडा ते वरदविनायक महड पदयात्रेचे आयोजन हबप मारुती महाराज खाणे यांच्या वतीने करण्यात आले होते. सालाबादाप्रमाणे यंदाही ही पदयात्रा डोंगरी भाग मोहपाड्यातून निघाली. ही पदयात्रा ग्रामपंचायतीजवळ येताच माजी सरपंच संदीप मुंडे यांनी श्री गणेशाचे मनोभावे दर्शन घेतले. सरपंच उमा मुंडे यांनी पालखीतील श्री गणेशाचे मनोभावे दर्शन घेऊन काही अंतर पालखी खांद्यावर घेऊन हरिनामाच्या जयघोषात तल्लीन झाल्या. रसायनी ते महड पालखी पायी पदयात्रेत सदस्या रसिका खराडे सहभागी झाल्या होत्या. हरिनामाच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी महड येथे पोहोचली. या पदयात्रेत चारशे भाविक सहभागी झाले होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.